मंत्री Ajit Pawar यांनी अंगावर सोनं घालून मिरवणाऱ्या गोल्डमॅनबद्दल मिश्किल टिप्पणी केली. सोनं हे केवळ स्त्रियांच्या अंगावर शोभून दिसतं, पुरुषांनी या भानगडीत पडू नये. तसंच पुरुषांनी सोनं घातलं तर बैलाच्या गळ्यात साखळी घातल्यासारखं दिसतं, असं Ajit Pawar म्हणाले. ते एका ज्वेलरी शोरूमच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात बोलत होते. अजित पवारांच्या विधानानंतर पुण्यातील Goldman या विषयावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. अशाच तीन गोल्डमॅनबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुण्यातील पहिले Goldman म्हणजे दिवंगत आमदार रमेश वांजळे. राजकारणात आल्यानंतर त्यांनी आपल्या सोन्याची हौस पूर्ण करायला सुरुवात केली. त्यांच्या गळ्यातील सोन्याच्या साखळ्यांचा आकार आणि वजन हे चर्चेचा विषय होते. त्यांचा धिप्पाड देह, पहिलवानी शरीर, दाढी आणि त्यावर सोन्याचे वजनदार दागिने यामुळे वांजळे यांचा रुबाब सर्वसामान्य लोकांचं लक्ष वेधून घ्यायचा. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत वांजळे आमदार झाले. विधानसभेतही ते सोनेरी आमदार म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांच्या सोन्यामुळे राज्यभर त्यांना प्रसिद्धी मिळाली. दहा जून दोन हजार अकरा रोजी वयाच्या शेहेचाळीसाव्या वर्षी हार्ट अटॅकने त्यांचं निधन झालं. त्यानंतर दोन हजार बारामध्ये राष्ट्रवादीचे दत्ता फुगे यांनी सोन्याचा शर्ट शिवला. त्यावर सोन्याची बटणे, सोन्याची फुलं, गळ्यात सोन्याच्या चेन, कडे असा पोशाख त्यांनी बनवून घेतला. जगातला सर्वात महागडा शर्ट घालणारी व्यक्ती म्हणून फुगे यांची ख्याती होती. त्यांचा शर्ट हा दोन कोटी रुपयांचा होता, तर त्यांच्या अंगावर अडीच कोटी रुपयांचं सोनं होतं. त्याची गिनीज बुकमध्येही नोंद झाली. मात्र पुढे याच दत्ता फुगे यांचा दगडाने ठेचून खून करण्यात आला होता. पुण्यातील आणखी एक प्रसिद्ध Goldman सम्राट हिरामण मोझे. सम्राट यांची अंगावर सोन्याचे दागिने घालण्याची स्टाईल वेगळी होती. सुमारे आठ ते दहा किलो सोनं ते अंगावर घालत, त्यामुळे त्यांना गोल्डन मॅन असं नाव पडलं. मात्र वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी हार्ट अटॅकने त्यांचं निधन झालं.